पुणे शहराच्या बाजूला 15 किलोमीटरच्या अंतरावर सिंहगड किल्ला येत असतो.
स्पेसिफिक
खरं तर या सिंहगड किल्ल्यावर हजारो पर्यटक, इतिहासप्रेमी, गडप्रेमी त्या ठिकाणी येत असतात, परंतु आजची जी परिस्थिती सिंहगड किल्ल्याची जर पाहिली तर त्या ठिकाणी सिंहगड किल्ल्याचा जो पुणे दरवाजा आहे, कल्याण दरवाजा या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी नागरिकांना त्या ठिकाणी पायवाट सुद्धा व्यवस्थितशीर नाही.
प्रश्न विचारा, प्रश्न, बाकी सगळं विवरण आहे.
माझा मंत्री महोदय या ठिकाणी खरं तर या सिंहगड किल्ल्यावर सविस्तर बोलता आलं असतं, परंतु वेळेअभावी मी तुम्हाला दोनच प्रश्न या ठिकाणी विचारू शकतो आणि त्या दोन प्रश्नाचं आपण सविस्तर या ठिकाणी उत्तर द्यावं. या सिंहगड किल्ल्यावर पर्यटन विभाग, त्याचप्रमाणे पुरातत्व विभाग, वन विभाग आणि PW विभाग या चारही खात्यांची एकत्रित बैठक घेऊन सर्व समावेश असा विकास आराखडा त्या ठिकाणी करणार का, जेणेकरून या सर्व खात्यांची मालकी त्या गडावर आहे, त्यामुळे या सर्व खात्यांना एकत्रित करून या ठिकाणी जर त्या सिंहगड किल्ल्याचा विकास आराखडा तयार केला तर मला वाटतं कुठेतरी न्याय मिळेल. आणि तो आपण किती दिवसात करणार, मी रक्कम विचारणार नाही, कारण मंत्री महोदयांनी फक्त त्या ठिकाणी तो विकास आराखडा करण्यासाठी खरं तर आपण लीड घ्यावं आणि एक पुणे शहराला एक आपल्याकडून अशी अपेक्षा आहे की कित्येक वर्षामध्ये जो न्याय मिळाला नाही तो मंत्री महोदय आपण तो न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा, ही या ठिकाणी आपल्याकडे अपेक्षा आहे.
ही बैठक पुण्याला बैठक करणार का असं विचारलं. धन्यवाद.
आपण या ठिकाणी विकास आराखडा किती दिवसामध्ये त्या ठिकाणी त्याला मंजुरी देणार?
चला मंत्री महोदय, चला रिपिटेशन नको.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य तापकीर साहेबांनी अतिशय महत्त्वाचा विषय राज्यासाठी आणि पुण्यासाठीचा असलेला सिंहगडच्या किल्ल्यासंदर्भातला उपस्थित केला. सविस्तर उत्तर आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी काही कामाबद्दल विभागाकडून वर्क ऑर्डर्स देण्यात आलेल्या आहेत. त्या सगळ्याचा उल्लेख 6 कोटीच्या वर्क ऑर्डरमध्ये त्या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराज समाधी परिसर, वाडा संवर्धन याचं काम सुरू होत आहे. स्वच्छतागृहाच्या बाबतीमध्ये सुलभ शौचालयाशी कंत्राट विभागाने करून त्या बाबतीमध्ये मेंटेनन्स सहित ते बांधण्याचं काम सुरू होत आहे. बरोबरीने पर्यटन योजना माध्यमातून कल्याण दरवाजाचा बुर्जाची जतन व दुरुस्ती याचंही काम सुरू होत आहे. पण सन्माननीय सदस्यांनी जो स्पेसिफिक प्रश्न विचारला एकत्रित आराखडा, की हे खरं आहे की पुरातत्व विभाग, PWD, one विभाग, जिल्हाधिकारी, पुणे महानगरपालिका, अन्य संबंधित पर्यटन विभाग या सगळ्यांची जिल्हाधिकारी स्तरावर पालकमंत्र्यांच्या संमतीने 15 दिवसात प्रस्ताव पाठवला जाईल.
बैठक.
3 महिन्यामध्ये एकत्रित विकास आराखडा करण्याचा निर्णय करण्यात येईल.
धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 14.